नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस मार्च सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. हा अंदाज पुढील चोवीस तासांसाठी आहे, म्हणजे रात्री उशिरापासून ते पहाटेच्या दरम्यानसुद्धा राज्यात पाऊस होऊ शकतो जर का दिवसा नाही झाला तर. सर्वात प्रथम जर सध्याची स्थिती पाहिली तर हवेचं जोड क्षेत्र हे विदर्भ मराठवाड्याच्या दक्षिण भागाच्या आसपासून इकडे केरळपर्यंत अशा प्रकारे विस्तारलेलं आहे. त्यासोबत अजून एक हवेचा पट्टा इकडे राजस्थानपासून इकडे साधारणतः ओडिशा किंवा इकडे पश्चिम बंगालपर्यंत विस्तारलेला आहे आणि या सिस्टमच्या आसपास जे काही ढग आहेत ते विकसित झालेले आहेत. काही ठिकाणी अजून विकसित होण्यास सुरुवात होईल दुपारनंतर, ते काही ठिकाणी रात्री उशिरा ढगाळ हवामानासह पाऊस होण्याची शक्यता राहील. राज्याला जवळून पाहिलं तर आता सकाळ सकाळी चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये तसेच इकडे नाशिकच्या आसपास काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर नांदेडमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे किंवा हलका गडगडाटासह एकदम हलक्या गारपीटसुद्धा होऊ शकते, त्यामुळे सा सतर्क राहा. या व्यतिरिक्त वर्धा, नागपूर, अमरावती, भंडाराच्याही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता ही दाट आहे येत्या चोवीस तासात. तसेच बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, अमरावती, अकोल्याचा थोडासा भाग पूर्वेकडील या भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाल्यानंतर रात्री उशिरा पहा किंवा उद्या पहाटेच्या दरम्यान पाऊस होण्याची शक्यता राहील, पण याची व्याप्ती जी आहे ती कदाचित थोडी कमी क्षेत्रांसाठीच मर्यादित राहील. बाकी राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज नाही. इतर ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. जसं सांगितलं की सायंकाळी किंवा रात्री उशिरा पावसाची शक्यता ही ज्या जिल्ह्यात सांगितली त्या ठिकाणी बनते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.